नमस्कार मित्र हो, मी कवयित्री, लेखिका, शिक्षिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण दोन ऑक्टोबर गांधी जयंती निमित्त थोडक्यात माहिती ऐकणार आहोत. माहिती ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. मित्र हो, गांधी जयंती हा महात्मा गांधी यांचा जन्मदिवस असून तो प्रतिवर्षी दोन ऑक्टोबर रोजी हा उत्सव भारतासह जगभरात साजरा केला जातो. या दिवशी भारतात सर्वत्र सार्वजनिक सुट्टी जाहीर असते. संयुक्त राष्ट्र संघाने हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून स्वीकारला आहे. मित्र हो, महात्मा गांधी म्हणजेच मोहनदास करमचंद गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. महात्मा गांधी यांचा भारतीय तत्वज्ञानाचा खूप अभ्यास होता. भगवद्गीता, हिंदू परंपरा आणि विचार, ख्रिस्ती आणि जैन धर्माचे तत्वज्ञान याचा त्यांचा अभ्यास होता. ब्रिटिश राजवटीपासून भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्यांचे फार मोठे योगदान होते. स्वातंत्र्य लढ्यात जीवितहानी टाळणे, मानसिक प्रक्षोभ उसळणे अशा गोष्टी टाळण्यासाठी गांधीजींनी अहिंसा हे तत्व स्वीकारले. शांततेने व सत्याने कोणत्याही गोष्टी साध्य करता येतात. शांतता, अहिंसा, सत्य, सामाजिक न्याय, अन्यायाशी लढा या तत्वांची त्यांनी संपूर्ण समाजाला शिकवण दिली. त्यांच्या सदविचारांची राष्ट्राला खऱ्या अर्थाने संपत्तीच लाभली. म्हणूनच त्यांना अवघ्या जगभरात ओळखले जाते आणि त्यांचा राष्ट्रपिता असा गौरव केला जातो. संपूर्ण जगभरात त्यांचे खूप नाव.